विद्यार्थी मित्र, पर्यावरण हा विषय आपल्या दृष्टीने जिव्हाळ्याचा आहे आणि या पर्यावरणाबद्दल आपण जे जे काही निसर्गामध्ये अनुभवतो किंवा जे ज्या काही गोष्टी आपण पाहतो त्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असतेच असं नाही. कारण आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे या परिसरातली जी गुणवत्ता किंवा ज्या परिसराची जी सुबत्तता जी आपण म्हणतो ती पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आहे किंवा नाही याबद्दल आपण सर्वप्रथम माहिती घेतली पाहिजे. कारण पर्यावरणामध्ये जे घडणारे प्रत्येक चांगले वाईट जे बदल असतात ते प्रत्येक बदल हा आपल्यापासून सुरू होतो आणि जो बदल आपल्यापासून सुरू होतो आणि जे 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 घटक आपण निर्माण करतो, जसं एखादं घर घेतलं तर त्या प्रत्येक घरामध्ये निर्माण होणारं सांडपाणी, निर्माण होणारं सॉलिड वेस्ट म्हणजे ज्याला आपण म्युनिसिपल सॉलिड वेस्ट म्हणतो किंवा घनकचरा, त्यानंतर निर्माण होणारे ब्लेड्स वगैरे इत्यादी वस्तू ज्या आपण फेकून देतो निकामी म्हणून, तर या सगळ्यांचा एकंदरीत परिणाम हा निसर्गावर होत असतो. कारण आपल्याला जोपर्यंत ती वस्तू कामाची असते तोपर्यंत ती आपल्या नित्य नियमाने किंवा येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामावून घेतली जाते. पण असा क्षण येतो की त्या गोष्टीला आपल्याला फेकण्याची गरज असते आणि ती आपण क्रमप्राप्त किंवा आपल्या एक नैसर्गिक परंपरेनुसार आपण ती फेकतच असतो. जसं आपण केळी खाल्ली, केळी खाल्ल्यानंतर केळीची सालपटं आपण फेकूनच देतो कारण ती आपण परत सांभाळून नाही ठेवत. भाजी घेतली तर भाजी निवडल्यानंतर त्याच्यातून निर्माण होणारा कचरा आपण फेकूनच देतो. तसंच पाणी, हात धुतल्यानंतर जे सांडपाणी जातं बेसिनमधून ते पाणी शेवटी कुठे ना कुठेतरी पुढे जातच असतं. आता या सगळ्या गोष्टीमध्ये पर्यावरणाचा संबंध येतो कुठे हा प्रश्न तुम्ही मला निश्चितच विचार. पण त्यामध्ये पर्यावरण सुरू होतं ते आपल्या प्रत्येक गोष्टीपासून. जी जी निर्मिती आपण करतो, जो जो कचरा म्हणजे हव्या असलेल्या गोष्टी आपण घेतो, नको ते टाकून देतो आणि टाकलेली प्रत्येक गोष्ट ही पर्यावरणाच्या ऱ्हासास कारणीभूत असते. म्हणूनच आपण पर्यावरण विषयक जागृती किंवा पर्यावरण विषयक जागृती जेव्हा करण्यास असमर्थता असते किंवा पर्यावरण विषयक जागृती आपण नॉर्मल वेने करू शकत नाहीत, अशा वेळेस त्या गोष्टी अंमलबजावणीसाठी बडगा स्वरूपात किंवा कायद्याच्या स्वरूपात इम्प्लिमेंट कराव्या लागतात आणि तेव्हा सुरू होतो तो कायद्याची अंमलबजावणी आणि कायद्याचे स्वरूप. तर यामध्ये सर्वप्रथम जो आता सांडपाणी वगैरे निर्मितीच्या संदर्भात जो कायदा आला तो 1974 मध्ये जो जलप्रदूषण नियंत्रण कायदा म्हणून आपण 1974चा जो सर्वसंमत केलेला आहे आणि हा पार्लमेंटने पास केल्यानंतर 1983 पासून महाराष्ट्र आणि भारतभर लागू झालेला आहे. तर 74 मध्ये पार्लमेंटने पास केलेल्या या कायद्याचं स्वरूप पाहता जलप्रदूषणावर अतिशय जास्तीत जास्त प्रतिबंध कसा ठेवता येईल आणि जर प्रदूषण झालं तर त्याचं निर्मूलन कसं करता येईल या दोन गोष्टीवर भर दिलेला आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूयात की या कायद्याचे स्वरूप आणि कायद्याची मर्यादा. तर हा कायदा सर्वप्रथम लागू होतो तो जलप्रदूषण करणाऱ्या प्रत्येक घटकावर, जसे महानगरपालिका, नगरपालिका यामधून जे शहरातून निर्माण होणारं सांडपाणी असतं त्या सांडपाण्यावर पूरक व्यवस्था करणं हे प्रत्येक प्रदूषण निर्माण करणाऱ्या व्यक्तीचं कर्तव्य असतं आणि हे कर्तव्यात अंमलबजावणी करण्यासाठी या कायद्यामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत. तर या सर्व गोष्टींचा विचार करता जलप्रदूषणाचा प्रश्न आहे तर त्यावेळेस आपण जलप्रदूषण विषयक कायदा 1974 अंमलबजावणीचा विचार करू शकतो. तर त्यामध्ये जसं आपण आता लोकल बॉडीज घेतल्या, स्थानिक स्वराज्य संस्था असं ज्यांना आपण म्हणतो, त्याचप्रमाणे आपण ह्याच कायदा कारखान्यांना सुद्धा लागू केलेला आहे. कारण कारखान्यामध्ये जे काही सांडपाणी किंवा जे काही जलप्रदूषणकारी घटक पाण्यामध्ये मिसळले जातात, हे मिसळलेले पूर्ण घटक हे योग्य तऱ्हेने ट्रीट केले जावे, योग्य तऱ्हेने त्यांचं सूक्ष्म परीक्षण व्हावं आणि हे परीक्षण केल्यानंतर कुठलेही घटक स्वच्छ आणि शुद्ध पाण्यात जाऊ नये या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करावा लागतो त्या प्रयत्नांना आपण म्हणतो ट्रीटमेंट अवेअरनेस. जसं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे जलप्रदूषणाच्या संदर्भात घडणाऱ्या प्रत्येक घटनांविषयी जागरूक असतं आणि असे कोणी जर चूक करत असेल तर त्यांच्यावर प्रतिकात्मक किंवा प्रतिबंधात्मक कार्यवाही केली जाते. जसे आता महानगरपालिकांचा विचार करता या स्थानिक स्वराज्य संस्था असतात आणि त्याही स्वतंत्र असल्यामुळे बऱ्याचशा अंशी यांच्यामध्ये जे निर्गत होणारे जे सांडपाणी आहे ते सांडपाणी बऱ्याच अंशी ट्रीट केलं जात नाही किंवा संकलित केलं जात नाही. या समस्या आजच्या क्षणाच्या आहेत आणि या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने बरेचसे कायदेशीर उपाययोजनाही करण्यात आलेल्या आहेत, त्यानुसार कायदेशीर कारवाईही झालेल्या आहेत, पण तरीही अजूनही हा प्रश्न पूर्णत्वास गेला नाही. कारण जेव्हा 1981 किंवा 70-72 या दरम्यान जर जनगणना झालेली असेल तर त्यावेळेसच्या प्लॅनिंगच्या अनुसार त्यांनी जे आज इम्प्लिमेंटेशन होतं तर त्या आकडेवारीनुसार त्यावेळेसची जी लोकसंख्या गृहीत धरून समजा 4 लाख किंवा 4.5 लाख लोकसंख्या ज्या ठिकाणाची गृहीत धरलेली आहे त्या ठिकाणी आजची लोकसंख्या जवळजवळ 7 लाख आहे. म्हणजे त्यावेळेसचे जे प्लॅनिंग करण्यात आलेले आहे ते 4 लाख लोकसंख्येच्या अनुसरून केलं गेलेलं आहे आणि आजची जी 7 लाख लोकसंख्या आहे म्हणजे 3 लाख लोकसंख्या वाढलेली आहे. म्हणजे या 3 लाख लोकसंख्येसाठी पुनर्प्रस्ताव करणे आणि या गोष्टी ज्या आहेत या शासकीय प्रकारामध्ये प्रस्ताव करणे आणि प्रस्तावास मंजुरी घेणे हे क्रमप्राप्त असतं. तर या गोष्टी म्हणजे या 2 डिपार्टमेंट, 3 डिपार्टमेंट, जसं जनगणना आहे तर जनगणना तसंच हेल्थ डिपार्टमेंट या विविध स्तरावर विविध डिपार्टमेंटमधून काम करणारे जे यंत्रणा आहेत या सर्वांनी एकत्र काम करणे गरजेचे. साधारणतः 2010 मध्ये किती लोकसंख्या असेल त्यानुसार आजच प्लॅन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आज जे प्रश्न आम्हाला दिसत आहेत की एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेने प्रक्रिया यंत्रणा लावलेली असूनही ती यंत्रणा अपुरी पडते आणि अपुरी पडल्यामुळे क्रमप्राप्त जे प्रदूषण होतं नदीचं किंवा नजीकच्या जलस्रोताचं, हे थांबवण्यास असमर्थता दाखवली जाते. आणि ही जी असमर्थता जेव्हा एखाद्या शासकीय यंत्रणेकडून दाखवली जाते, महानगरपालिका ही एक शासकीय यंत्रणाच आहे किंवा कुठलीही नगरपालिका लोकल बॉडी घेतली तर तीही एक शासकीय यंत्रणाच आहे. जेव्हा ही घटना असमर्थता म्हणून व्यक्त केली जाते त्यावेळेसच खरं कायद्याचं इम्प्लिमेंटेशन इफेक्टिव्हली होतं किंवा नाही याबद्दल आपल्या मनात निश्चितच एक शंका निर्माण झालेली असेल. कारण कायदे आहेत तर मग प्रदूषण का संपलं नाही हा प्रश्न तुमच्या मनात निश्चितच येत असेल. पण कायदे जरी असले तरी पण व्यक्तीच्या ज्या टेंडन्सीज असतात त्या आपण एका क्षणात बदलू शकत नाही. त्या बदलण्यासाठी बराच काळ जावा लागेल. समजा एखाद्या व्यक्तीला पान खाऊन थुंकू नको असं कितीदाही आपण समजावून सांगितलं, थुंकणं अयोग्य म्हटलं तरी पण तो पान खाल्ल्यानंतर बरोबर त्या टपरीच्या बाजूला थुंकणार. ही जशी टेंडन्सी आहे ही थांबवण्यासाठी आपल्याला अनेक कायदेही करण्यात आलेले आहेत, पण तरीही ही टेंडन्सी थांबते का? नाही. तर त्याच पद्धतीने मग काय कायदा करून एका पोलिसाने हंटर लावला म्हणजेच हा कायद्याची अंमलबजावणी झाली असं होईल का? असंही नाही. तर यासाठी आज आपल्या घरातून जे पाणी निर्गत होतं त्या पाण्यावर प्रथम प्रक्रिया करण्याची जबाबदारी मी स्वतः घेतली पाहिजे. ही संकल्पना जोपर्यंत माझ्या मनात येत नाही तोपर्यंत तो कायदा आपण चांगल्या तऱ्हेने इम्प्लिमेंट करू शकणार नाही. माझ्या घरातून सांडपाणी जे बाहेर पडतं ते मी माझ्या प्रिमायसेसमध्ये सर्वप्रथम ट्रीट करेल, कारण मी या निसर्गाचं काहीतरी देणं लागतो हे आम्हाला सर्वप्रथम कळलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न येतो जे माझ्या घरात जे सॉलिड वेस्ट तयार होतं, ज्याला आपण घनकचरा म्हणतो, घरात निर्गत होणारा, तर तो पूर्ण घनकचरा जर आम्ही छोटं वर्मी कंपोस्ट किंवा छोटं कंपोस्टिंग किंवा कुंडीमध्ये जर तो निर्गत करायला घेतला तर निश्चितच महानगरपालिकेवर त्याचा ताण येणार नाही. तर अशा घटनांमधून जर आम्ही आजही कुठलीही निसर्गाच्या रक्षणाची जबाबदारी मी माझ्यापासून सुरू करेल असं जोपर्यंत मी म्हणणार नाही तोपर्यंत फक्त कायद्याकडे किंवा दुसऱ्या व्यक्तीकडे बोट दाखवून आपण आपल्या खऱ्या अर्थाने लोकशाही रुजू करू शकतो किंवा लोकशाही इम्प्लिमेंट करू शकतो असं मला वाटत नाही. आता मी काम करत असलेल्या कार्यकक्षेमध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे या परिसरात बऱ्याचशा गोष्टी अशा करण्यात आलेल्या आहेत की ज्यांची अंमलबजावणी कायद्यानुसार करणे क्रमप्राप्त आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्था हे वारंवार आपल्याला काही कारणं सांगत असते की त्यांच्याकडे जे फंड्स प्रोजेक्ट केलेले आहेत तेवढे फंड्स त्यांच्याकडे आज प्रोजेक्शन प्रमाणे फंड्स अवेलेबल आहेत, पण सध्याची जी लोकसंख्या आहे त्यासाठी आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चर ते आज कमी फंड्समुळे देऊ शकत नाही. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, साधारणतः 4 लाख लोकसंख्येसाठी केलेलं प्रोजेक्शन आणि आजची 7 लाख लोकसंख्या या दोन्ही मधला कुठेतरी हा अंतर कमी होणं गरजेचं आहे. आम्ही जेव्हा प्लॅनिंग करू तेव्हा 10 वर्ष आधी प्लॅनिंग होणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच फंड्स रिलीज करण्याची प्रक्रियाही होणं गरजेचं आहे. त्यामुळे या परिसरातले निश्चितच निसर्गविषयक जे प्रश्न आहेत ते कमी करू शकू. यासोबत आपण जसं जलप्रदूषणाविषयक समस्यांचा स्वरूप पाहिलं की या स्वरूपामध्ये जसे प्रश्न आहेत त्याचप्रमाणे हवाविषयक प्रदूषण समस्या निर्माण झालेल्या आहेत. कारण कारखाने आलेले आहेत, वाहनं आलेले आहेत. या सर्व वाहनांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे प्रत्येकाला आपलं स्वतःचं वाहन आपल्या कार्यालयापासून घरापर्यंत हवं असतं. ते कधी लोकल बॉडीच्या किंवा दुसऱ्या वाहनांवर विसंबून राहू इच्छित नाहीत. तर जेव्हा आणि जशी जशी आपली आर्थिक सुबत्तता वाढत असते तर त्यानुसार आपण वाहनांच्या संख्येमध्ये जी होणारी वाढ आहे ती थांबवू शकलेलो नाहीत. आणि वाहनं बनवणारी जशी वाहनं वाढली त्याचप्रमाणे त्या वाहनांना निर्माण करणारी जी कारखाने आहेत तर त्यांची संख्या त्या अनुषंगाने वाढत आली. आणि आपल्याला लागणारा जो कपडा आहे, आपल्याला लागणारे ज्या दैनंदिन गरजा पुरवणाऱ्या ज्या मेकॅनाइज्ड वस्तू आहेत त्या सगळ्या बनवणारी जी यंत्रणा आहे ती म्हणजे कारखाने. या सगळ्या गोष्टींचा आपण कधीही म्हणजे विचार केला तर त्यांना कधीही आपण कमी करू शकणार नाही, तर ते वाढतच राहणार आहे. जशी जशी लोकसंख्या वाढेल, जसं जसं लोकसंख्येचं स्वरूप वाढेल. आज मला माझ्या 20 वर्ष अगोदरचा जर एखादा कार्यकाल घेतला तर त्यावेळेस माझ्या घरी फक्त एकच व्यक्ती लिहित असे, तर 20 वर्षानंतर आज आमच्या घरात जवळजवळ 20 लोक लिहिण्यास लागलेले आहेत. म्हणजे निश्चितच जो पेनचा वापर आहे तो 20 पटीने वाढलेला आहे. तर हा जर विचार केला आणि या जर घटना पाहिल्या तर त्यामधून हे घडणारे जे प्रदूषण आहे किंवा या निसर्गाचं जी आपण ऱ्हास हा शब्द वापरतो तर हा घडणारा ऱ्हास हा आपण कधीही थांबवू शकणार नाही. पण या ऱ्हासास प्रतिबंध मात्र निश्चितच करू शकू. कारण जो ऱ्हास आज होऊ घातलेला आहे, समजा कागदांचा वापर जास्त झाला तर कागद निर्माण करणारे जे घटक असतात त्यामध्ये आहे बांबू किंवा इतर जे झाडं आहेत किंवा ज्या झाडांचा वापर बांबूंच्या कागदाच्या निर्मितीसाठी केला जातो अशा झाडांचं उत्पादकता जर आज आपण वाढवली तर येणाऱ्या काळात आपल्याला कागदाची टंचाई भासणार नाही. म्हणजे या पद्धतीने आपल्याला जावं लागेल आणि ज्याला आपण इको फ्रेंडली म्हणतो. आणि जी इको फ्रेंडलीनेस जर आपल्यामध्ये आली तर निश्चितच आपण येणाऱ्या काळामध्ये हवा प्रदूषण असू देत, की ज्या हवा प्रदूषण निर्मूलनात जेव्हा सर्वसामान्य नॉर्मल वेनं आपण असमर्थ ठरतो आणि ही असमर्थता आपण बऱ्याच वेळेस प्रूव्ह केलेली आहे आणि त्यामधूनच निर्माण झालेला आहे तो हवा प्रदूषण विषयक नियंत्रण कायदा जो 1981 मध्ये भारतभर लागू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये हवेवर जो घटक हवेमध्ये जे जास्तीचं प्रदूषण करत असेल त्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. कारण हवेमध्ये जाणारे घटक म्हणजे जसं SPM आहे, SO2 आहे, NOx आहे, मग त्याचा सोर्स कदाचित एखादं वाहन असू शकेल किंवा एखादा मोठा कारखाना असू शकेल. तर ह्या सर्वांमधून जे निर्गत होणारं इमिशन आहे, निर्गत होणारे जे हवा जे प्रदूषित घटक आहेत त्या घटकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हे कायदे निर्माण करण्यात आलेले आहेत. प्रदूषणविषयक समस्या जशा आहेत तर त्या समस्यांवर एक कंट्रोल करणारी एक यंत्रणा आहे. ज्या यंत्रणा या काम करत असताना त्यांना कायद्यांचा आधार हा असावाच लागतो. जसं आता जलप्रदूषणाच्या संदर्भात आपण पाहिलं की जलप्रदूषण नियंत्रण व निवारण कायदा 1974, तर या कायद्याचं स्वरूप असं आहे की प्रदूषण करणाऱ्या कुठल्याही घटकावर या कायद्याअंतर्गत अचानक म्हणजे समजा कारखान्यातून जर एखादं प्रदूषण होत असेल तर तो कारखाना त्याच स्पॉटला बंद करण्याचे अधिकार व तरतुदी त्या कायद्यामध्ये आहेत. जसं एअर पोल्युशन आहे, तर असं हवेचं प्रदूषण करणारा जर काही घटक असेल किंवा एखादा कारखाना सापडल्यास तर त्या कारखान्यावर त्वरित कारवाई करण्याचे व त्या कारखान्यावर प्रतिबंधात्मक कार्यवाही करून त्या कारखान्याची वीज व पाणी कापण्याच्या तरतुदी या कायद्यामध्ये आहेत. जसं हवा आणि जलप्रदूषणाच्या संदर्भातले ज्या हे आहे तर त्याच पद्धतीने हेच जर काही घटना अशा घडल्या की ज्यामध्ये प्रदूषण होत आहे आणि कारखाना किंवा एखादा घटक जो प्रदूषण करणारा आहे तो जर त्या कायद्याची अंमलबजावणी किंवा कायद्याप्रमाणे जर कार्यरत नसेल तर अशा वेळेस त्या कायद्यामध्ये एक तरतूद आहे की त्या कायद्यानुसार आपण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळासारखे जे स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड्स आहेत तर हे ती त्या कायद्याची अंमलबजावणी तो केस घेऊन ती कोर्टामध्ये दाखल करता येते आणि या कोर्टामध्ये जर दाखल केली आणि जर प्रूव्ह झाली तर प्रूव्ह झाल्यानंतर 6 महिन्यापर्यंत कैद व दंडात्मक कारवाई किंवा दंडात्मक कारवाई करून काही 1000 रुपयापर्यंत त्यांना दंड लावता येऊ शकतो. या तरतुदी त्या कायद्यामध्ये आहेत. आणि जर याही पलीकडे काही काही वेळेस काय होतं की आपण जेव्हा एखादी केस कोर्टामध्ये दाखल करतो आणि दाखल केल्यानंतर त्याचा निकाल येण्यास बराच विलंब लागतो, तर तेवढा विलंब मग काय प्रदूषण होऊ द्यायचं का, हा आपल्यासमोर एक प्रश्न निर्माण होतो. तर तशा वेळेस एमर्जंट लेवल म्हणून काही तरतुदी कायद्यामध्ये केलेल्या आहेत आणि त्यामध्ये कायदा इम्प्लिमेंट करणारे ज्या स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड्स आहेत तर त्यांना त्यामध्ये काही कलम दिलेले आहेत की ज्या कलमाच्या अनुषंगाने त्वरित त्या कारखान्याचं वीज व पाणी या दोन्ही गोष्टी कापता येऊ शकतात आणि कापल्यामुळे पर्यायानं जे प्रदूषण होणार असतं ते त्याच क्षणाला थांबवता येऊ शकतं. तसाच या दोन कायद्यांच्या अगोदरचा जो पहिला कायदा निर्माण झालेला आहे आणि जो पार्लमेंटने पास केलेला आहे तो आहे एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट. तर हा 1986 मध्ये सर्व भारतभर लागू झालेला आहे. तर या कायद्यांच्या अंतर्गत किती प्रदूषण असावं किंवा त्याच्या मर्यादा काय असाव्यात या संदर्भातल्या मर्यादांच्या बाबत पर्टिक्युलरली स्पेसिफिक मेजरमेंट्स आणि पॅरामीटर्स दिलेले आहेत की किती कुठल्या पॅरामीटर्सचे किती लेवल्स असाव्यात आणि त्या लेवलच्या वरती किंवा खाली जर गेलं तर वर जर समजा त्या लेवल्स पालन नाही झाल्या तर कुठल्या दंडात्मक कारवाई केल्या जातात, याच्या सर्व तरतुदी आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्टमध्ये दिलेल्या आहेत.